आपल्या माध्यमातन केंद्र सरकारच्या ग्रामविकास मंत्री महोदयाचं लक्ष अतिशय भारतातल्या महत्वाच्या विषयाकडे वेधू इच्छितो सभापती महोदय नगरपालिका आणि नगरपंचायत या दोन क्षेत्रामध्ये ज्या शेतकऱ्याच्या जमिनी येतात त्या शेतकऱ्यांना महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत त्या ठिकाणी विहिरी खान्याच्या बाबतीत असेल फळबाग लागवडीच्या बाबतीत असेल शेतरस्त करण्याच्या शेतरस्ते करण्याच्या बाबतीतला असेल हा लाभ नगरपंचायत आणि नगर, नगर परिषदेच्या हद्दीमध्ये ज्या शेतकऱ्याच्या जमिनी आहेत त्या शेतकऱ्याला हा लाभ त्या ठिकाणी घेता येत नाही सभापती महोदय माझ्या धाराशिव लोकसभा मतदारसंघातील अनेक शेतकरी ज्यांची ज्यांची जमीन ज्यांची जमीन नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या हद्दीमध्ये येते अशा शेतकऱ्यांना मनरेगा योजनेचा लाभ त्या ठिकाणी घेता येत नाही माझी आपल्या ग्राम ग्रामविकास मंत्री महोदयांकडे विनंती आहे की मनरेगाच्या कायद्यामध्ये बदल करून नगरपंचायत आणि नगर, नगर परिषद याच्या हद्दीतील शेतकऱ्यांच्या जमिनीला सुद्धा किंवा त्याच्या हद्दीत येणाऱ्या जमिनीला सुद्धा मनरेगाच्या अंतर्गत जे लाभ इतर ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना मिळतात त्याच पद्धतीनं नगरपालिका आणि नगरपंचायतच्या हद्दीमध्ये येणाऱ्या शेतकऱ्यांना सुद्धा तो लाभ त्या ठिकाणी दिला जावा ही कळकळीची विनंती माझी आपल्या माध्यमात केंद्र सरकारच्या ग्राम विकास मंत्री महोदयाकडे आहे धन्यवाद सॉ सोनल मंत्रा सलोन अँड करियर Skin makeup and prosthetic seed as holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course. Hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses. Hundred percent practical and theoretical training. Child mantra salon and academy. One zero one Benua Vista Satrasa Station Road, Solapur. Contact. Seven double four seven double eight eight two double two and six three double nine double eight eight two double two.